KH technical knowledge ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉन क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. नमस्कार मित्रांनो, KH technical knowledge Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आयुष्मान भारत ह्या योजनेत आपलं नाव आहे की नाही आणि आपलं नाव असेल तर आपण आयुष्मान भारत कार्ड कसं डाउनलोड करू शकतो हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ह्या व्हिडिओचे आपण दोन भाग बनवणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आयुष्मान भारत कार्डमध्ये आपलं नाव आहे की नाही हे चेक करणार आहोत आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण आयुष्मान भारत कार्ड कसं डाउनलोड करायचं हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला ॲप्समध्ये जायचं आहे. ॲप्समध्ये गेल्यानंतर आपण येथे पाहू शकता आयुष्मान भारत ॲप आहे. ह्या ॲपवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ॲपवरती क्लिक केल्यानंतर खाली उजव्या कोपऱ्यामध्ये आपल्याला लॉग इन बटन दिसेल. लॉग इन बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर इथे दोन ऑप्शन आपल्याला भेटतील, ऑपरेटर आणि बेनिफिशरी. तर आपल्याला बेनिफिशरीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपला मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर पुढे आपल्याला व्हेरीफाय ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, ते OTP आपल्याला इथे एंटर करायचं आहे. मित्रांनो, OTP enter केल्यानंतर खाली कॅप्चा आहे, कॅप्चाही एंटर करायचा आहे आणि पुन्हा उजव्या कोपऱ्यामध्ये खाली आपल्याला लॉग इन बटन दिसेल. लॉग इन बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, इथे हेडिंग आपल्याला सर्च बाय बेनिफिशरी दिसेल, त्याच्याखाली आपल्याला स्कीम दिसेल. स्कीमवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला 1 नंबरचंच स्कीम निवडायचं आहे, PMJAY. त्यानंतर स्टेटवरती क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला स्टेट निवडायचं आहे. आपण इथे महाराष्ट्र सिलेक्ट केलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला सब स्कीम दिसेल, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथे हे आपल्याला 3 नंबरचं स्कीम सिलेक्ट करायचं आहे, PMJAY.
त्यानंतर सर्च बाय हे ऑप्शन दिसेल. आपण आपलं नाव कसं शोधणार आहात ते आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे. Family ID, Aadhaar number, name किंवा PMJAY ID. तर आपण आधार नंबरवरून सर्च करणार आहोत. आपण कोणतंही ऑप्शन सिलेक्ट करू शकता, पण मी आधार नंबर सिलेक्ट करत आहे. त्यानंतर आपल्याला इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. आपण इथे सोलापूर सिलेक्ट केलेला आहोत. त्यानंतर इथे आपल्याला आधार नंबर एंटर करायचा आहे आणि सर्च ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता मी एंटर केलेल्या आधार कार्ड नंबरवरून 4 नावं आपल्याला दिसत आहेत. आपल्या रेशन कार्डवरती किती नावं असतील ते नावं सगळे आपल्याला इथे दिसतात आणि आपण पाहू शकता चारही नावाच्या पुढे do eKYC हे ऑप्शन आपल्याला दिसेल. eKYC करून व पुढचं प्रोसेस करून आपण आयुष्मान भारत कार्ड डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहोत. आपण ह्या व्हिडिओच्या दुसऱ्या भागामध्ये आपण आयुष्मान भारत कार्ड कसं डाउनलोड करू शकतो हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ह्या व्हिडिओबद्दल आपलं काय मत असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करा, मी त्याचा नक्कीच रिप्लाय देईन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडचं बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूयात मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.